राम राम शेतकरी मित्रांनो आणि माझ्या यूट्यूब फॅमिलींनो, तुम्ही माझी खरोखर यूट्यूब फॅमिली आहात. मित्रांनो, यूट्यूबवर माझं म्हणजे मला यूट्यूबवर येऊन झालेलं यात जवळजवळ 3 महिने. 3 महिन्यामध्ये 800 सबस्क्रायबर माझे पूर्ण झालेले आहेत आणि यूट्यूबसाठी 4000 घंटे लागते सक्सेस होण्यासाठी. तर माझे 3500 घंटे पूर्ण झालेले आहेत. पूर्ण 3500 फक्त घंटे बाकी, आता 500 घंटे बाकी इथं म्हणजे यूट्यूबवर मला सक्सेस होण्यासाठी. आणि सबस्क्रायबर 1000 लागतेत, तर आपले 800 झालेले आहेत, आता बाकी इथं 200 आणि फक्त 4000 घंट्यात वॉच टाईम लागतं, तर आपल्याला आणि 500 घंटे बाकी इथं. तर ते तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. हे कंप्लीट होण्यासाठी 2 वर्ष लागत आहे ना, 1.5 वर्ष तर कमीत कमी 1.5 वर्ष लागत आहे कमीत कमी. तर हे आपलं जवळजवळ 4 महिन्यात कंप्लीट झालेलं आहे. देवाचे आशीर्वाद आहेत, उपकार आहेत म्हणून आणि तुमचा सपोर्ट आहे म्हणून कंप्लीट झालेलं आहे आपलं हे. तर जास्तीत जास्त व्हिडिओ बघा, 5000 घंटे कंप्लीट करा आणि मला पुढच्या ह्याच्यासाठी थोडी मदत होईल. तर पहिलं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपलं यूट्यूबवर आता ह्या महिन्यामध्ये समजा कंप्लीट होऊन जाईल, पूर्ण पूर्ण कंप्लीट. मग लाडकी बहीण योजना हा
वाट बघा पैशाची, आता पैसे पडते ना, उचलायला जायचे आपल्याला पैसे.
पहिले 7,500 आले, आता हे हप्ता येईलच ना.
येते आता पुढच्या हप्त्यात येणार आहे ते.
हां, हे सरकार शेतकऱ्याचं सरकार आहे. कर्जमाफी आणि लाडकी बहीण योजना 5 वर्षे कंटिन्यू चलल. हे सरकार शेतकऱ्याचं हे नीटच करणार. करतील का नाही नीट?
आता पैसे येऊ लागल्यास लोक खुश होते, नाही तर नीट करते, नाही तर काय करते ना.
या 7,500मधून तुला किती भेटले?
<laughs> मला रुपया बी नाही आला.
हा, मग पैसे कुठे गेले मग?
माझ्याकडं दामू उचलण्या माणसाकडंच. पैसे उचलीते, जे उचलीते त्यालाच.
तुला काहीच नाही भेटलं? अरे मग अवघड झालं.
माझ्याकडे कशाचे पैसे तर. घरच्या माणसाचं साधायला येईल.
आपण ते कुणाचं का होईना पण कामं भागले ना. हा, त्या 1,500मुळंच थोड्याफार थोड्याफार अडचणी जे होत्या ते दूर झाल्या का नाही?
हो.
झाल्या का नाही दूर?
खर्चायला भेटले की पेट्रोलला, पुढे यायली, तंबाखूला, चुन्याला.
हां, आता येणार 2100 रुपये. किती येणार? 2100 रुपये.
चुन्याला.
पुन्हा पुढच्या वर्षी येणार 500 वाढ, पुन्हा त्याच्या पुढच्या वर्षी 500 वाढ.
हम्म.
असे करीत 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 लाडकी बहीण योजना जाणार 7 ते 8 हजार रुपये महिन्यावर.
बरं आहे. मग काय तुम्ही तयारीतच राहा पैसे उचलण्याच्या.
हां, आपण तयारीतच राहणार पैसे उचलायच्या. वाटच बघायला कधी 2100 येते का 1500 येते, काय येतं ते त्याची वाट बघत राहायची आपण फक्त.
हम्म.
खरं का?
हो.
आपलं यूट्यूबवर कमी वेळामध्ये कंप्लीट झालं का नाही?
हम्म. लोकांना 2-2 वर्ष लागत आहे कंप्लीट व्हायला, आपलं मन 2 महिन्यामध्येच.
हे कंप्लेट हे बघणारी जे जनता आहे, माझे मायबाप, भाऊ, बहीण, ताई ह्यांच्यामुळं कंप्लीट झालेलं आहे.
2 महिन्यामध्येच.
हे 3500 घंट्याचा वाच टाईम कंप्लीट करणं म्हणजे 1.5 वर्ष लागत आहे यूट्यूबवर.
हम्म.
तर आपण हे फक्त 3 ते 4 महिन्यात कंप्लीट केलेलं आहे. असं या
ते लोक बघते तर
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा गडीत. फुक्कट व्हिडिओ बघू नका. खूप खूप कष्ट आहे. तुम्हाला वाटतं कॅमेरा ठेवणं, त्याला काय व्हिडिओ घेणं टाकणं, तसं नाही. त्याच्या पाठीमागं मित्रांनो त्याला एडिटिंग या. कित्येक वेळेस कॅमेरा चालू असतंय, व्हिडिओ चालू करायचा आपण विसरत आहोत, पूर्ण व्हिडिओ काढलेला पूर्ण फेल जातं आहे, पुन्हा रिटर्न त्याला घ्यावं लागतं. खूप मेहनत आहे भावांनो. कोंबडं बाग द्यायला त्याला उडवावं लागतंय का की आज संध्याकाळी? आज वार कोणता आहे?
आज गुरुवार आहे.
आज गुरुवार. गुरुवारचं जमतंय ना?
हो खा.
आता तर उडविलच कोंबडं. इतक्या बाऱ्या बाग दिला त्यानं व्हिडिओमध्ये, मशालाच आणायचं काम आहे आज. आता उडवितो कोंबडं मस्त संध्याकाळी बिर्याणी त्याची. आबा बाबा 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 बाबा, आता काय करावं रे तुला? जवळजवळ भावांनो 101 कोंबडी आहे आपल्यापाशी, प्युअर गावरान 100 कोंबडी, भेसळ नाही, इलायची नाही, काही नाही, एक नंबर गावरान आहे या. तर मग लाडकी बहीण आणि काही
काही नाही काम धंदा.
मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी. आरा रा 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 रा, कोंबड्याला दम निघाना आता. आज गुरुवारचा करतोय आज ती नाश्ता आमचा. <laughs> मित्रांनो, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूब लाईक, कमेंट, शेअर ह्याला एकही रुपया देत नाही, काही नाही. फक्त यूट्यूब जे पैसे देतं आहे ते फक्त तुमचे यूज बघून पैसे देतं आहे. तुमच्या चॅनलला, तुमच्या व्हिडिओवर किती यूज आहेत, तुमचा व्हिडिओ बघितला आहे किती जणांनी, ह्याला पैसे देत आहे. त्याच्यामुळं लाईक, कमेंट आणि शेअर ह्या भानगडीत पडू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ बघा, पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा. तर जय जवान, जय किसान, बाय बाय. आता आपण व्हिडिओ करू.